आज आपण बाप्पासाठी इन्स्टंट असे मोदक बनवणार आहोत. पेढ्यापेक्षाही खायला खूप भारी लागणारे असे हे मोदक आज आपण बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी आपण इथे पॅनमध्ये एक मोठे चमचे साजूक तूप घातलेलं आहे. त्या तुपामध्ये आपण एक ग्लास दूध घातलेला आहे. आता इथे आपण दोन वाट्या मिल्क पावडर घेतलेली आहे, ती आपल्याला या दुधामध्ये घालायची आहे. तर दुधामध्ये आपण ही मिल्क पावडर घालून घेणार आहोत आणि चमच्याच्या साहाय्याने ही छान मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून यामध्ये गाठी राहायला नको, कुठेही लंग्स पडायला नको, त्यामुळे आपण हे छान मिक्स करून घेणार आहोत. हे बघू शकता इथे आपण छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आणि कमी गॅसवरती आपल्याला हे छान असं घट्ट होऊ द्यायचं आहे. जोपर्यंत हे मिश्रण घट्ट होत नाही अशा पद्धतीने तोपर्यंत आपल्याला हे कंटिन्युअसली मिक्स करायचं आहे. जवळजवळ पाच मिनिटानंतर मिश्रण अशा पद्धतीने घट्ट झालं की आपल्याला त्यामध्ये थोडीशी साखर घालायची आहे. तर इथे तुम्ही पिठी साखरेचा सुद्धा यूज करू शकता. साखर हळूहळू मेल्ट होईल आणि मिश्रण सुद्धा हळूहळू थोडंसं पातळ होईल. पुन्हा आपल्याला थोडंसं एक दोन मिनिटासाठी मिश्रण घट्ट करून घ्यायचं. आता यामध्ये आपण थोडीशी वेलची पावडर घालणार आहोत फ्लेवरसाठी. त्यानंतर पुन्हा छान मिक्स करून घेणार आहोत आणि इथे बघू शकता छान अशी कन्सिस्टन्सी तयार झालेली आहे. मिश्रण आहे ते एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे. आता हे आपण थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. मिश्रण थंड झालं की आपण आता याचे मोदक बनवून घेणार आहोत. मोदकाच्या साच्यामध्ये आपण पिस्ता फिल केलेले आहे. त्यानंतर आपलं मिश्रण आहे ते अशा पद्धतीने मोदकांच्या सर्व साच्यामध्ये भरून घ्यायचं. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपला मोदक बंद करून घ्यायचा आणि एक्स्ट्राचा जो काही पार्ट असेल तो आपल्याला अशा पद्धतीने काढून घ्यायचा आणि छान दाबून भरून हा मोदक भरायचा आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही खूप सुंदर असा हा मोदक तयार झालेला, इन्स्टंट असा मावा मोदक आपला तयार आहे. खायला सुद्धा खूप भारी लागतो, मिठाईपेक्षाही खूपच भारी लागतो. तर याच पद्धतीने आपण इथे मोदक बनवून घेतलेले आहे. तर या गणेशोत्सवला तुम्ही सुद्धा हे इन्स्टंट मोदक नक्की ट्राय करून बघा. आता तुम्ही यावरती केशर वगैरे लावून या मोदकाला छान डेकोरेट करू शकता किंवा चांदीचा वर्क लावला तरी हे मोदक दिसायला खूप सुंदर दिसतील. तुम्ही सुद्धा हे इन्स्टंट असे माव्याचे मोदक नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.